नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मी मोहन थळंगे, बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचा शहर कार्याध्यक्ष. आज तब्बल 57 दिवस झालेले आहे. अवैध दगड वाहतूक प्रकरणी गाडी सोडून, आर्थिक तडजोड करून गाडी सोडून दिल्याबद्दल मी 57 दिवस झालं आंदोलन करीत आहे. यामध्ये माझ्या तक्रारीमध्ये आरोपी क्रमांक 1 माननीय दिव्या वर्मा, जिल्हा खनिकर्म अधिकारी सैपन नदाफ, उत्तर तहसीलदार, सिटी सर्वे मंडळ अधिकारी संतोष फुलारी व तलाठी पांडुरंग हिप्परकर यांच्या बाबत मी तक्रारी अर्ज रीतसर सादर करून तब्बल 57 दिवस झाला आंदोलन करीत आहे. तरी 57 दिवसानंतर आज सन्माननीय प्रांत अधिकारी क्रमांक 1 यांनी याबाबत अहवाल दिलेला आहे. सतांशा व वस्तुस्थिती पाहून मंडळ अधिकारी व संबंधित अधिकारी कर्मचारी दोषी आढळलेले आहेत. तर आज बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने जे सनदशील मार्गाने आंदोलन उपोषण चालत होते ते त्याला यश आलेलं आहे. तरी याबाबत मी सन्माननीय प्रांत अधिकारी यांचा मनापासून आभार व्यक्त करतो व बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या आंदोलनाला यश आलं असे मी सांगतो.